नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण स्वादिष्ट असा खूप टेस्टी पपईचा हलवा बनवणार आहे उपवासासाठी, गोड असा पदार्थ. बघा किती मस्त झाला आणि कलर पण किती मस्त आला. अजिबात कुठला कलर वापरला नाही आपण, पपईपासून बनवतोय. तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं आपण एक पपई घेतली, पिकलेली पपया, मस्त अशी टेस्टी आणि गोड आहे. तर आपण कट करून घेऊया, कापून घेऊया. बघा किती लाल भडक आतून नाही. आता आपण अर्ध्याच पपईच्या बनवणार आहे. यातल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आणि मधूनच कट करून घेऊया आपण, काप करून घ्यायचा. आज कुठलं मिल्क पावडर नाही, दूध पावडर नाही, मावा नाही, खावा नाही, कोणताही पदार्थ आपण वापरणार नाही. नुसत्या पपईच्या गाभ्यापासून बनवणार आहे. सर्व गर काढून घेऊया. तब्येत ठीक नसल्यामुळे आवाज बसलेला आहे माझा, समजून घ्या. आता कढई ठेवले, कढईमध्ये एक चमचा तूप घालूया आपण. तूप नितळ आपण काजू बदामचं काप घालणार आहे. काजू बदामचं काप करून घेतलेत. तुपामध्ये आपण तळून घेऊया, ती फ्राय करून घेऊया जराशी. कच्चं टाकलं म्हणजे थोडंसं हे लागतंय, असं परतून घेतल्यावर तुपामध्ये छान लागतंय. आता काजू बदामचं काप चांगलं परतल्यात आपण काढून घेऊया. आता पपईचा गर घालूया सगळा आणि व्यवस्थित तुपामध्ये परतून घ्यायचा. दाणेदार असा हलवा आहे होते मिठाईसारखी. आता एक वाटी साखर घालूया आपण. तर गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. पपई गोड असल्यामुळे साखर थोडी कमी वापरली तरी पण चालेल. आता साखरेचं पाणी होतंय, गर चांगला शिजतोय साखरेमध्ये, एकजीव होतोय बघा. वेलची पावडर घालूया आपण, खलबत्त्यात कुटून घेतली मी वेलची साखरेमध्ये, ती घालूया. पपईचा गर सगळा बारीक झालाय, एकसारखा झालाय बघा दाणेदार. आता तळलेले बदाम काजू घालूया. थोडंसं मी ठेवले वरून टाकायला. बऱ्यापैकी आपली होत आले आता. पपईचा हलवा तयार होत आलाय बघा.
झालं आहे, आपण गॅस बंद करून घेऊया आणि डिशमध्ये काढून घेऊया. खूप सुंदर झाला, तुम्ही पण करून बघा, नक्कीच सर्वांनाच आवडेल पपईचा हलवा. खूप सुंदर दिसतोय आणि टेस्टी पण झाला आहे. रेसिपी आवडला लाईक करा, सबस्क्राईब करा. रेसिपी आवडला धन्यवाद. Bye bye.